Sairam Electronics and Batteries, electronic आणि इन्व्हर्टर बॅटरी यामध्ये mobile, laptop, LED TV, fridge, washing machine, आटा चक्की, microwave oven, water purifier, home theatre, 0% फायनान्सच्या भरपूर ऑफर्स. ठिकाण साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड रोड, राहुरी. संपर्क 9325422232. Saidham Hospital Test Tube Baby Centre.
नमस्ते, मी डॉक्टर सोनाली माने, साईधाम हॉस्पिटल, राहुरी, वंध्यत्व तज्ज्ञ व एम्ब्रिओलॉजिस्ट तज्ज्ञ. आपल्या इथे IVFबद्दल अत्याधुनिक उपचार पद्धती उपलब्ध आहे. तर त्यामध्ये IVF, ICSI, embryo donation, egg freezing, sperm freezing तसेच सरोगसी माताबद्दल सल्ला पण आपल्या इथे दिला जातो. आपल्या इथे हमखास गुण येण्यासाठी प्रयत्न केले जातात.
साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी. मेडिकलमधून गोळी घेऊन येते असं सांगून घरामधनं बाहेर पडलेल्या अल्पवयीन मुलीचं अपहरण करून तिला पळवून नेल्याची घटना राहुरी तालुक्यातील सोनगाव सात्रळ परिसरामध्ये 21 जानेवारी रोजी दुपारच्या दरम्यान घडली आहे. यामध्ये 14 वर्ष आणि 3 महिने वय असलेली अल्पवयीन मुलगी तिच्या कुटुंबासह राहुरी तालुक्यातील सोनगाव सात्रळ परिसरामध्ये राहते. 21 जानेवारी रोजी पीडित मुलगी मेडिकलमधनं गोळी घेऊन येते असं सांगून घरामधनं बाहेर गेली होती. ती उशिरापर्यंत घरी परतली नाही. तिच्या नातेवाईकांनी तिचा परिसरात आणि नातेवाईकांकडे शोध घेतला, मात्र ती सापडली नाही. कोणीतरी अज्ञात इसमानं अज्ञात कारणासाठी मुलीचं अपहरण करून तिला पळवून नेलं आहे अशी नातेवाईकांची खात्री झाली. त्यानंतर पीडित मुलीच्या वडिलांनी राहुरी पोलीस ठाण्यामध्ये फिर्याद दाखल केली आहे. त्यावरनं अज्ञात इसमाच्या विरुद्ध अपहरणाचा गुन्हा दाखल करण्यात आला. मात्र पीडित मुलीला आकाश सुभाष कुऱ्हाडे, राहणार अहिल्यानगर, यानं पळून नेलं असावं असा नातेवाईकांनी संशय व्यक्त केलाय. मनोज साळवे, c 24 taas, Rahuri.
Congratulations वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं, होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय, मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल, ऑब्स्टेट्रिक ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल, सक्कर चौक, नवीन टिळक रोड, अहमदनगर.
फोन 9850200017.